पाठीवर बांधलेली सायकल तुम्ही कधी पाहिली आहे? युद्धात त्या त्या परिस्थितीत सैनिकांना दळणवळणासाठी सायकलही वापरावी लागते. सध्या सायकल गरजेबरोबर व्यायामासाठीही आवश्यक झाली आहे. कोल्हापूरच्या रवी घाटगे व प्रवीण घाटगे या बंधूंनी अशी सैन्य दलातील एक जुनी सायकल मिळवली आहे आणि विशेष म्हणजे ही सायकल हवी तेव्हा फोल्ड करता येते.
नमस्कार, मी सुधाकर काशीद, tarun bharat. युद्ध म्हटलं की सैनिकाजवळ बॉम्ब पाहिजे, बंदूक पाहिजे, रणगाडा पाहिजे किंवा युद्धाला वापरता येतील अशी सगळी आधुनिक शस्त्र पाहिजेत अशी आपली समजूत किंवा बऱ्यापैकी या साधनानिशीच युद्ध खेळलं जाते. पण युद्ध आणि ही समोर दिसते ती सायकल यांचा तसा संबंध काय? तर संकट काळात सायकलसारखी एक छोटा आधारही किती महत्त्वाचा ठरू शकतो ते फक्त सैनिकांनाच माहिती असतं. त्यामुळे आता जी आपल्यासमोर जी सायकल दिसते छोटी, ती सायकल युद्धाच्या काळात सैनिकांना जिथं वाहनाची सोय करता येत नाही अशा काळात किंवा अशा परिस्थितीत वापरली जाणारी ही सायकल आहे. तर ही सायकल युद्धात आहे किंवा सैनिकांच्या जवळ हे ठीक आहे, पण अशी सायकल जपायचं काम कोल्हापुरातील बालिंगा फुलेवाडी रोडवरील रवी घाटगे व प्रवीण घाटगे म्हणजे किंबहुना फौजी हॉटेल हे नाव अनेकांना माहिती आहे. तर या दोघा बंधूंनी ही सायकल जपलेली आहे आणि या सायकलीचं सगळं अंतरंग या दोघांना माहिती आहे.
जे आपण युद्धात आपण म्हणतो की सगळ्या सामग्री, पण सायकल ही कशी उपयोग होते, हिचं फार मोठं त्याचं कार्य आहे युद्धात. ते कसं मी तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला एखाद्या इथं इन्फॉर्मेशन काढायची आहे, तिथं इथं ही पाठीला लावून वरून पॅराशूटनं येऊन इन्फॉर्मेशन घेऊन वरती हेडक्वार्टरला पाठवायचे असतात. याच्यात कशा फक्त नुसती सायकल नुसती ही फोल्डिंग आहे, ही कशा पद्धतीने फोल्ड होते हे तुम्हाला दाखवतो मी. ही एक पाठीवरती लावून पॅराशूटनं वरून खाली येऊन इच्छित स्थळी जाऊन जिथं पाहिजे तिथं अशी फो हे करून ही फोल्ड होते. ही ज्या पद्धतीने आता पॅक झाल्यानंतर हिला कसंही चालवता येते. इच्छित स्थळी जाऊन तिथं आपल्याला इन्फॉर्मेशन, बरं नुसती सायकल नसून याच्यावर बऱ्याच सामुग्री आहेत, मी तुम्हाला दाखवतो. हा गॉगल देखील त्याला कसं प्रोटेक्शन दिलेलं आहे बघा, ह्याला कवर आहे, ह्याच्यातून हा फोल्ड होऊन बसला जातो बघा. आणि अत्यंत सुलभ पटकन काढता यावा पाहिजे अडचणीच्या वेळेला. हे दोरीचं बांधणं आहे, त्याला बॉक्स आहे, त्याला अशा पद्धतीने काढून तो असा बांधला जातोय. हे सगळं पूर्ण तयारीनिशी येतात आणि कुठेही पटकन फोल्ड करून पूर्ण बंद करून पटकन जाता येईल अशी ती व्यवस्था केलेली आहे. तिथं एखादं हे लागलं तुम्हाला सप्लाय पाहिजे किंवा काय छोटा बॉम्ब उडवायचा असेल किंवा काय, हे बॅटरी आहे याची. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांना लाईट पण लावता येते या बॅटरी. एखादं त्या काळात बघा काय शिक्का बघा पूर्वीचे, हा ॲडजस्टेबल आहे. हे पूर्वीचे सगळे सामुग्री आहेत एकोणीसशे बेचाळीसच्या, त्याचं लेदर पण त्यावेळेचंच आहे बघा, तुकडं पडलेलं नाही अद्याप. म्हणजे तुम्हाला कुठे समजा जवळपास फार मोठी रेंज घेत नाही, पण थोड्या अंतरावर जर काय इन्फॉर्मेशन घ्यायचं असेल तर तिथं जाऊन ते घेऊ शकतात. स्टोव आहे हा, म्हणजे समजा त्याला काय करून खायचं असेल, कंदमुळं म्हणा किंवा बाकीचं काही जंगलातले एखादे जनावर कसं ज्यावेळेला भूक लागते तेव्हा काही खाऊ खातात आणि साप देखील कापून जगणारे आहेत. सोल्जरला या गोष्टी कराव्या लागतात. ते असे ओपन होते, छोटंसं काय आपल्याला तिथं आतमध्ये शिजवायचं असेल तर करता येते. आणि परत हा मग आहे पाणी वगैरे पिण्या पिण्यासाठी. ही पाण्याची बाटली आहे, इमर्जन्सी आपल्याला पाणी पाहिजे, सोल्जरकडे असतात, प्रत्येक सैनिकाकडे हे आहेत. हा स्टोव आहे आणि इथंच ॲडजस्टमेंट आहे बघा, ह्यालाच पाना आहे, इथंच ॲडजस्ट करायचं. हा स्टोव पंप मारून काही तिथं थोडंसं ज्वाला करून थोडं काही ते शिजवतं. हा मग ठेवून मग स्टोवरती ठेवून की नाही असं दगडं ठेवून वापरता येते, काही गरम करता येते त्यांना, चहा वगैरे काही. कसं आहे, काय असेल त्या परिस्थितीत जगायचं असतं सैनिकांना, पण ह्या त्या सुविधा दिलेल्या आहेत ऑलरेडी. आणि ह्या सायकल बरोबर ह्या सगळ्या वस्तू आलेल्या आहेत. आत्ता सर्वसाधारण पाना देत नाहीत गाडीबरोबर. सहा वस्तू आहेत.
सहा आणि एक सात.
ही बॅटरी आहे,
सात.
आज या सायकलीचे चित्रीकरण करण्याचा उद्देशच हा की तीन तारखेला जागतिक पातळीवर सायकल दिन साजरा केला जातो. सायकलीचं आपल्या व्यवहारात असलेला वापर आणि त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचाच हा एक दिन आहे. तर शाळेला जाणारा विद्यार्थी सायकल वापरतो, मुली सायकल वापरतात. इकडून तिकडे जाण्यासाठी म्हणजे छोट्या अंतरावर जाण्यासाठी सायकलचा वापर होतो. काही सायकलप्रेमी सायकलच्या आधारावर फार मोठ्या अशा पद्धतीच्या टूर आयोजित करतात आणि सायकलीचं आत्ता अलीकडच्या काळात तर व्यायामासाठी सायकल अपरिहार्य झालेले आहे. अशा परिस्थितीत आपल्या जवानांना जी सायकल युद्ध काळात किंवा एखाद्या संकटाच्या काळात किंवा एखाद्या आणीबाणीच्या परिस्थितीत जी सायकल आधार देते त्या सायकलीचं जतन या घाटगे बंधूंनी केलेलं आहे. त्यांनी किंबहुना या सायकल या छोट्या एका वाहनाबद्दल असलेली कृतज्ञताच त्यांनी जपलेली आहे. आणि ही अतिशय जपण्याचं कारण हेच की छोट्या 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 वस्तू देखील किती महत्त्वाच्या संकटकाळात ठरू शकतात याचं हे उदाहरण आहे. सुधाकर काशीद, tarun bharat.